अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे, म्हणजे एक कथा सुंदर घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. एक मुलगा असतो, त्याला खूप सारे मित्र असतात आणि रोज संध्याकाळ झाली की तो त्याच्या वडिलांना सांगत असतो की बाबा बघा ना, माझ्या मित्रांनी ही गाडी घेतली, बघा ना माझ्या मित्रांनी तो मोबाईल घेतला आणि बघा तो माझा मित्र किती खूप श्रीमंत आहे, असा तो रोज वडिलांना सांगत असतो. एक दिवस त्याचे वडील विचार करतात की माझ्या मुलाचे इथे एवढे सारे मित्र आहेत, पण त्याच्यात खरा मित्र आहे का, असं त्याच्या वडिलांना टेन्शन येते आणि ते विचार करतात की याला समजायचं तरी कसं की अरे बाबा एक जरी मित्र असला तरीही चालेल, पण तो कसा खरा मित्र पाहिजे. तर मग त्याचे वडील त्याला एक दिवस विचारतात की तुझे सगळे मित्र आहेत ते खूप श्रीमंत आहेत आणि खूप तुला जीव पण लावतात. तर त्याचे वडील विचारतात त्याला, मग तो म्हणते बाबा माझे तर सगळेच खरे मित्र आहेत आणि सगळे चांगले मित्र आहेत. आणि तो म्हणतो की हो, सगळं काही माझे मित्र खूप छान आहेत, असा तो बोलतो त्याच्या वडिलांना. मग त्याचे वडील म्हणतात ठीक आहे, चल मग आपण परीक्षा घेऊया. मग तो म्हणते की हां ठीक आहे बाबा, चल आपण परीक्षा घेऊया ना, मग खरा मित्र तर तुम्हाला समजेल ना की माझे आहेत म्हणून. तर मग त्याचे वडील म्हणतात ठीक आहे, मग तू एक काम कर, रात्रीचा अडीच वाजताचा अलाराम लाव घड्याळमध्ये. तर तो म्हणते की कशासाठी बाबा, आपण रात्रीचं कशाला जायला पाहिजे, आताच जाऊया ना मित्रांना भेटायला. बोलतो नाही, तू रात्रीचा अलाराम लाव, जेवढं सांगतो तेवढं कर. मग तो मोबाईलमध्ये रात्रीचा अलाराम लावतो अडीच वाजताचा. जेव्हा अडीच वाजतात तेव्हा त्याचे बाबा उठतात आणि तो पण उठते. उठल्यानंतर दोघंही जण गाडी काढतात आणि त्या तो त्याच्या मुलाला बोलतो की चल तुझा मित्र कुठे आहे मला दाखव, तर कुठे त्याचं घर आहे, तुझ्या मित्राला फोन कर. मग तो रात्रीच्या अडीच वाजता त्याच्या मित्राला फोन करते, पण त्याचा मित्र काही फोन उचलतच नाही. आणि तो म्हणते की बाबा बघा मित्र फोन उचलत नाही, झोपेल असेल, आता रात्रीचे अडीच वाजले, कशाला त्याला डिस्टर्ब करायचं, चला ना आपण घरी जाऊया, उद्या सकाळी जाऊया त्याच्या घरी. त्याचे बाबा म्हणतात नाही, परत फोन कर. परत तसंच होतं, त्याचा मित्र काही फोन उचलत नाही. मग तो म्हणते चल तुझा मित्र कुठे राहते तुला माहीत आहे ना? तो म्हणते हो बाबा मला माहीत आहे तो कुठे राहते. तर मग मग चल ठीक आहे आपण जाऊया. मग तो जाते त्याच्या मित्राच्या घरी. मित्राच्या घरी गेल्यानंतर बेल वाजवतात, पण तो काही मित्र दरवाजा उघडत नाही आणि तो खिडकीतूनच बघते की अरे कोण आलं म्हणून. मग तो बघते की अरे त्याचे वडील आणि आपला मित्र आला म्हणून, आणि तो काय करते लाईट बंद करते आणि परत जाऊन झोपते, पण दरवाजा काही उघडत नाही. तर पाच मिनिटं थांबतात पण तो काही दरवाजा उघडत नाही. आणि ते बघतात की अरे याने खिडकीतून बघितलं आणि लाईट सुद्धा बंद केला, आणि मग तो तिथून निघून जातात. निघाल्यानंतर त्याचे वडील परत विचारतात त्याला की तुझा कुठला दुसरा मित्र आहे का? तो म्हणतो की हो बाबा इथंच बाजूला माझा एक दुसरा मित्र राहते. मग चल ठीक आहे आपण त्याच्या घरी जाऊ. मग ते त्याच्या घरी जातात. घरी गेल्यानंतर परत दरवाजा वाजवतात, बेल वाजवतात, पण बेल वाजवल्यानंतर त्याची जी आई असते ती दरवाजा उघडते, म्हणजे त्याच्या मित्राची जी आई असते ती दरवाजा उघडते. उघडल्यानंतर बघते आणि तो सांगते की माझा मित्र घरात आहे का? तो म्हणते की हो आहे, मी त्याला जाऊन उठवतोय. मग त्याची आई त्याला उठवायला जाते, मित्राची आई. पण त्याचा मित्र तिच्या आईला बोलतो की आई जाऊन सांग ना की माझी तब्येत बरोबर नाही आहे, मी काही उठत नाही आणि असं म्हणून त्यांना तो पाठवून दे. मग तो ते जाते आणि त्यांना सांगते की नाही, माझ्या मुलाची तब्येत काही बरोबर नाही आहे आणि तो झोपलेला आहे. मग ते असे म्हणतात, मग तुला काही काम असेल तर तू मला सांग, मी करते. तो तो म्हणते की नाही नाही मावशी, काही काम नाही आहे, मी चाललो म्हणते. मग ते बोलते ठीक आहे. मग ते तिथून निघतात. निघाल्यानंतर मग त्याचे वडील म्हणतात की तुझा आणखीन काही कोणी मित्र आहे का? तो बोलतात नाही नाही बाबा, आता बस झाले, दोनच मित्र बस झालेत. मग म्हणते चल ठीक आहे, मग आता चल माझा मित्र आहे ना त्याच्या घरी जाऊया. तो म्हणतो कशाला, मला माहिती आहे ना तुमचा एकच मित्र आहे ते, आणि कशाला त्यांच्या घरी जायला पाहिजे. नाही नाही चल आपण बघूया ना की माझा मित्र दरवाजा उघडते का, माझी मदत करते का, आपल्याला टेस्ट तर घ्यायला पाहिजे ना की खरा मित्र कोण आहे तो. मग ते म्हणतात की बाबा चला ठीक आहे. मग तो त्याच्या मित्राला फोन लावते, म्हणजे त्याचे जे वडील असतात ना, त्याच्या वडिलाचा मित्र, तो त्याला फोन लावते. फोन लावल्यानंतर त्याचा मित्र लगेच एका सेक म्हणजे रिंग वाजता वाजताच फोन उचलते. फोन उचलल्यानंतर तो म्हणते की अरे मला अर्जंट काम आहे, तुला भेटायचं आहे, मी तुझ्या घरी येतोय. तो म्हणते बरं ठीक आहे. मग जसे ते त्याच्या दरवाजात जातात, त्याच्या वडिलांचा जो मित्र असते ते त्याच्या दरवाजात जातात. दरवाजात गेल्यानंतर तो त्याचा जो मित्र असते तो काय करते, एका हाती गाडीची चाबी घेऊन येते आणि दुसऱ्या हाती त्याचे नोटांचं बंडल असते, म्हणजे पैशांचं बंडल असते. जसा तो दरवाजा उघडते तसंच तो बघते की अरे तू हे हातामध्ये काय घेऊन आला? तर त्याच्या वडिलांचा जो मित्र असते तो म्हणते की तू बोललास ना एवढ्या रात्री मला फोन केलास आणि काहीतरी एमर्जन्सी असेल म्हणून तर मग मी घेऊन आलो, म्हणजे परत वेळ वाया जायला नको असं तो म्हणते. तर तो म्हणते की कुठे जायचं आहे सांग लगेच, मी चाबी घेऊन आलो गाडीची, आपण लगेच बसू आणि जाऊ, आणि तुला काही पैशाची गरज लागत असेल तर पैसे पण आणले, आणखीन पाहिजे असेल तर मी आणखीन घेऊन येतो. पण त्याचे वडील म्हणतात नाही नाही, मला काही अशी गरज नाही आहे, पैशाची पण नाही आहे, गाडीची पण नाही आहे. मग तू असं मला एमर्जन्सी बोलावलंस, काही काम आहे का? तो म्हणते की हो, माझ्या मुलाला समजावून सांगायचं होतं की खरा मित्र कोण असते, जो अडचणीमध्ये, तकलीफमध्ये, परेशानीमध्ये जो साथ देते तो खरा मित्र असते. आणि बघ माझा एकच मित्र आहे, पण एक रिंग वाजताच फोन उचलला, बेल वाजताच दरवाजा उघडला आणि एका हातामध्ये पैशाची गड्डी आणि दुसऱ्या हातामध्ये चाबी. हा खरा मित्र आहे की जो अडचणीच्या वेळेला जो साथ देईल तोच खरा मित्र असते. आम्ही म्हणतात की आजचा मित्र म्हणजे तुमचं उद्याचं भविष्य असते. म्हणजे तुम्ही जर संगत चांगली असली आणि तर तुमचं भविष्य सुद्धा चांगलं असते. काही मित्र असे असतात बिघडवणारे असतात आणि काही मित्र असे असतात सुधरवणारे सुद्धा असतात. तर मी विचार करूनच मित्र बनवा. तर स्वामी भक्तांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.